दावोसा म्हणजे नक्की काय? तिथे जाण्याचा महाराष्ट्राला काय फायदा? दावोसाला जाऊन नक्की काय होतं? आपलेच उद्योगपती असतात ना तिथे? असे प्रश्न अनेकाच्या मनात येतात. चला, दावोसा म्हणजे नेमकं काय, तिथे काय चर्चा होते आणि त्याचा आपल्याशी काही संबंध आहे का, हे जाणून घेऊया. दावोसा म्हणजे स्वित्झर्लंडमधील एक छोटंसं शहर. पण दरवर्षी जानेवारी महिन्यात हे शहर काही दिवसांसाठी का होईना, पण जगाच्या अर्थकारणाचा केंद्र बनतो. इथे भरतो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, जगातील सर्वात प्रभावशाली आर्थिक परिषद. 19 ते 23 जानेवारी 2026 या काळामध्ये होणाऱ्या या परिषदेत यंदाची थीम आहे अ स्पिरिट ऑफ डायलॉग. ही परिषद कुठली सहल नाही किंवा हॉलिडे डेस्टिनेशन नाही. इथे जगातील राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान, मोठमोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांचे सीईओ, टेक्नॉलॉजी क्षेत्रातले दिग्गज, बँकर्स आणि गुंतवणूकदार एकत्र येतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वाहनांचे मोठे प्रदर्शन, इलेक्ट्रॉनिक वस्तूची एकच ठिकाण प्रदर्शन भरलेले जाते, तसे संपूर्ण देशातील गुंतवणूकदार हे एका ठिकाणी येतात. म्हणजे जागोजागी फिरण्यापेक्षा सर्व एकाच ठिकाणी भेटतात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, मायक्रोसॉफ्टचे सत्या नडेला, एनव्हिडियाचे जेन्सन यांच्यासारखी मंडळी येथे एका छताखाली बसून चर्चा करतात. पुढच्या 5-10 वर्षात जगाची अर्थव्यवस्था कोणत्या दिशेने जाणार, कोणत्या क्षेत्रात पैसा गुंतवायचा, कोणते देश आणि राज्य सुरक्षित आहेत, याची ब्लूप्रिंट इथे ठरते. आणि अशा या जागतिक मंचावर महाराष्ट्राला फंड्स मिळवून देणं हे काही साधं काम नाही. इतर राज्याचे मुख्यमंत्री दावोसाला जातात, पण अनेक वेळा ती केवळ उपस्थिती ठरते. मात्र देवाभाऊ दावोसाला जातात तेव्हा महाराष्ट्राची गुंतवणुकीची डायरी भरून येते. हा योगायोग नाही, तर एक सिद्ध झालेला ट्रॅक रेकॉर्ड आहे. 2015मध्ये मेक इन इंडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राचं जागतिक ब्रँड सुरू झालं. तेव्हापासून दावोसा हे फक्त चर्चेचं ठिकाण न राहता महाराष्ट्रासाठी संधीचं दार बनलं. 2025मध्ये तब्बल 15.75 लाख कोटी रुपयाचा करार झाला. हे करार फक्त मुंबई, पुणे पुरते मर्यादित नव्हते. गडचिरोलीसारख्या नक्षल प्रभावी भागातही कल्याणी ग्रुप आणि लॉर्ड्स मेटल्स सारख्या कंपन्यांनी गुंतवणूक केली. विदर्भासाठी जवळपास 5 लाख कोटी रुपयाचा प्रकल्प निश्चित झाले. हे आकडे नव्हे, तर भविष्यातील रोजगार, उद्योग आणि विकासाची पायाभरणी होती. आता 2026मध्ये महाराष्ट्रासाठी 20 लाख कोटीची गुंतवणूक आणण्याचं ध्येय देवाभाऊचं आहे. सर्व दिसत असताना विरोध करायचा म्हणून विरोधक विचारतात, करार झाले पण फॅक्टरी कुठे आहे?
सर्व दिसत असताना विरोधक विरोध करायचा, केवळ विरोध करायचा म्हणून विचारतात, करार तर झाले, पण फॅक्टरी कुठं आहे? त्यांच्या माहितीसाठी महाराष्ट्रात देवाभाऊच्या नेतृत्वाखाली कन्व्हर्जन रेट 65 ते 70 टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. म्हणजे सरकारने 10 करार केले तर त्यापैकी किमान 7 प्रकल्प जमिनीवर उभे राहतात. हा फरक आहे घोषणा आणि अंमलबजावणी यामध्ये. यंदा दावोसामध्ये चर्चेचं केंद्रबिंदू बनलेलं आहे जुन्या उद्योगाऐवजी आता लक्ष आहे AI, semiconductor, green hydrogen आणि स्वच्छ ऊर्जेचे. 19 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या बैठकीमध्ये हा अजेंडा स्पष्ट आहे. जगातील मोठ्या कंपन्यांना माहीत आहे की भारतात गुंतवणुकीसाठी सर्वात सुरक्षित राज्य म्हणजे महाराष्ट्र आणि त्या राज्याचं नेतृत्व स्थिर, निर्णयक्षम आणि विश्वासार्ह आहे. म्हणूनच दावोसा ही केवळ एक परिषद नाही, तो महाराष्ट्राच्या भविष्यासाठी सुरू असलेला एक मिशन आहे. ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांच्यासाठी अनेक गोष्टी आहेत. तो माणूस ही सर्व धडपड आपल्या मुलांना चांगल्या पगाराचा नोकऱ्या, उद्योगाची संधी मिळावी यासाठी तोपर्यंत करत आहे. देवाभाऊ, तुमच्या नेतृत्वात पालिका निवडणुकीत महाविजय मिळाला, सर्व त्या आनंदात आहेत. पण तुम्ही आमच्या चांगल्या भविष्यासाठी विजयात न रमता दावोसाला गेले. खरंच धन्यवाद देवाभाऊ तुमचे.